नाथांना मी आवाहन करतोय, आपण या कार्यक्रमाला हजेरी लावावी. ओम चैतन्यम मच्छिंद्रनाथाय. ओम चैतन्यम अडभंगनाथाय नमः. ओम चैतन्य कानिपनाथाय नमः. ओम चैतन्यम धैर्यनाथाय नमः. ओम चैतन्यम नवनाथाय नमः. ओम चैतन्यम आदिनाथाय नमः. आदेश वरे बाबा को आदेश, गुरु को आदेश, नाथ पंथ को आदेश, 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 आदेश. शांत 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 शांत, पूर्ण शांत. चल बाबा, चिमटा धारण करा. आता समोर अग्नी आहे बाबा, डोळे उघडा. चला, हातात चिमटा घ्यायचा आहे, डोळे तसे उघडायचे, चिमटा तसाच धरायचा आहे. आणि guru diksheचा अधिकार घेताना सर्वप्रथम काही शब्द आहेत. हा नाथांचा चिमटा हातात घेऊन तुला शब्द घ्यायचे आहेत. मी जसं बोलतोय तसं बोलायचंय. मी गुरूंना स्मरून, पंचमहाभूतांना, आदिदेव शिवाला, आदिशक्तीला, सर्व देवदेवतांना, कुलदेवतांना, आईवडिलांना स्मरून आता इथून पुढं ज्या काही शब्द आहेत त्या घेणार आहे.
मी गुरूंना स्मरून, पंचमहाभूतांना, आदिदेव शिवाला, आदिशक्तीला, सर्व देवी देवतांना, कुलदेवतांना, आईवडिलांना स्मरून आता इथून पुढे ज्या काही शब्द आहेत त्या घेणार आहे.
या शब्दांचं उल्लंघन माझ्याकडून झालं तर याच्या नरक यातना, प्रचंड शिक्षा, महाभयंकर भोग मला भोगावे लागतील याची मला जाणीव आहे.
या शब्दांचं उल्लंघन माझ्याकडून झालं तर याच्या नरक यातना, प्रचंड शिक्षा, महाभयंकर भोग मला भोगावे लागतील याची मला जाणीव आहे.
आदेश अलख निरंजन.
आदेश अलख.
पहिली प्रतिज्ञा,
पहिली प्रतिज्ञा, मी
मी माझ्याकडं कोडी सोडवायला, समस्या सोडवायला येणाऱ्या कोणत्याही भक्ताचा गैरफायदा घेणार नाही, खोटं बोलणार नाही, लुबाडणार नाही, प्रमाणापेक्षा जास्ती पैसे घेणार नाही, ही मी शपथ घेतोय.
माझ्याकडे कोडी सोडवायला, समस्या सोडवायला येणाऱ्या कोणत्याही भक्ताचा गैरफायदा घेणार नाही, खोटं बोलणार नाही, लुबाडणार नाही, प्रमाणापेक्षा जास्त पैसे घेणार नाही, ही मी शपथ घेतो.
दुसरी शपथ,
दुसरी शपथ,
नाथ संप्रदायाचे जे काही नियम आहेत
नाथ संप्रदायाचे जे काही नियम आहेत
जे काही आचरण आहेत
जे काय आचरण आहेत
ते मी पूर्णपणे पाळेन.
ते मी पूर्णपणे पाळेन.
जसं की मांसाहार न करणं, व्यसन न करणं, व्यभिचार न करणं, वाईट न वागणं, वाईट विचार मनात न येऊन देणं, याचं मी काटेकोरपणे पालन करेन.
जसं की मांसाहार न करणं, व्यसन न करणं, व्यभिचार न करणं, वाईट न वागणं, वाईट विचार मनात न येऊन देणं, या याचे मी काटेकोरपणे पालन करेन.
तिसरी शपथ, मी माझ्या गुरूंचं, गुरूंच्या गादीचं, नाथ संप्रदायाचं, धर्माचं, देशाचं, कुलाचं नाव मोठं करेन.
तिसरी शपथ, मी माझ्या गुरूंचं, गुरूंच्या गादीचं, नाथ संप्रदायाचं, धर्माचं, देशाचं, कुलाचं नाव मोठं करेन.
तिथं मी माघार घेणार नाही.
तिथं मी माघार घेणार नाही.
पुढची शपथ,
पुढची शपथ, मी
मी सुख आलं, संपत्ती आली, नाव झालं, प्रसिद्धी मिळाली तरी देखील उतणार नाही, मातणार नाही, उन्मत्त होणार नाही, ही मी शपथ घेतो.
सुख आलं, संपत्ती आली, नाव झालं, प्रसिद्धी मिळाली, तरी देखील उतणार नाही, मातणार नाही, उन्मत्त होणार नाही, ही मी शपथ घेतो.
मी जरी संसारी असलो
मी जरी संसारी असलो तरी देखील नाथांची दीक्षा घेतल्यामुळं वैराग्य जीवन जगणं,
तरी देखील नाथांची दीक्षा घेतल्यामुळं वैराग्य जीवन जगणं, विनाकारणचे भोग भोगणं
विनाकारणचे भोग भोगणं भोगणार नाही.
भोगणार नाही. साधं जीवन जगेन, सरळ जीवन जगेन, ईश्वराला समर्पित होऊन जीवन जगेन.
साधं जीवन जगेन, सरळ जीवन जगेन, ईश्वराला समर्पित होऊन जीवन जगेन.
माझ्याकडून जे लोक guru diksha घेतील
माझ्याकडून जे लोक guru diksha घेतील त्यांना मी
त्यांना मी लुटणार नाही, छळणार नाही, फसवणार नाही, त्यांची दिशाभूल करणार नाही, त्यांना योग्य मार्गानं घेऊन जाईन.
लुटणार नाही, छळणार नाही, फसवणार नाही, त्यांची दिशाभूल करणार नाही, त्यांना योग्य मार्गानं घेऊन जाईन. शपथ
अशी शपथ आहे की मी मला गुरु जेवढं ज्ञान शिकवतील, जेवढ्या ज्ञानांची मला अनुभूती येईल,
अशी शपथ आहे की मी मला गुरु जेवढं ज्ञान शिकवतील, जेवढ्या ज्ञानाची मला अनुभूती येईल,
तेवढ्याच ज्ञानाची दीक्षा देईन.
तेवढ्याच ज्ञानाची दीक्षा देईन.
मला जे ज्ञान नाही त्या ज्ञानाची दीक्षा कोणालाही देणार नाही, हे मी शपथ घेतोय.
मला जे ज्ञान नाही त्या ज्ञानाची दीक्षा कोणालाही देणार नाही, हे मी शपथ घेतो.
आजपासून मी गुरु, गुरुगादी, नाथ संप्रदाय यांच्याशी एकनिष्ठ राहीन.
आजपासून मी गुरु, गुरुगादी, नाथ संप्रदाय यांच्याशी एकनिष्ठ राहीन.
मी आत्तापर्यंत जेवढ्या शपथा घेतल्यात यापासून तीळ मात्रही माघार घेणार नाही.
मी आत्तापर्यंत जेवढ्या शपथा घेतल्या यापासून तीळ मात्रही माघार घेणार नाही.
ज्या दिवशी माझ्याकडून चुका होतील त्या दिवसापासून माझा आणि नाथ संप्रदायाचा संबंध नाही आणि याचं सर्व पाप माझ्या डोक्यावरती, कुटुंबाच्या डोक्यावरती लागेल.
ज्या दिवशी माझ्याकडून चुका होतील त्या दिवसापासून माझा आणि नाथ संप्रदायाचा संबंध नाही आणि याचं सर्व पाप माझ्या डोक्यावर, कुटुंबाच्या डोक्यावरती लागेल.
या शपथा मला पूर्णपणे मंजूर आहेत.
या शपथा मला पूर्णपणे मंजूर आहे.
आदेश अलहक निरंजन.
आदेश अलख.
बड़े बाबू का आदेश, गुरु का आदेश, नाथ पंथ का आदेश. ओम चैतन्यम मच्छिंद्रनाथा, ओम चैतन्यम अडभंगनाथाय नमः. ओम चैतन्यम मीनाथाय नमः. ओम चैतन्यम भर्तरिनाथाय नमः. ओम चैतन्यम नवनाथाय नमः. ओम चैतन्यम अडभंगनाथाय नमः. आदेश आदेश, बड़े बाबू का आदेश, गुरु का आदेश, नाथ पंथ का आदेश. डोळे उघड. आजपासून मी तुला ठराविक प्रमाणातल्या guru diksha, जसं की तुला मी ज्या विद्या शिकवतो या विद्या शिकवणे guru diksha देण्याचा अधिकार देतोय. कार्यसिद्धीसाठी ज्या दीक्षा दिल्या जातील त्या दीक्षा तुला मी देण्याचा अधिकार देतोय. याबरोबर गादी चालवणं, कोडी सोडवणं, लोकांच्या गेनमाळी करणं, गादी भरणं, आध्यात्मिक विधी करणं, या सर्वांचा मी अधिकार तुला सुपूर्त करतोय. आणि हा गुरुदंड मी तुला आज देतोय अग्नीला साक्षी मानून. आणि हा गुरुदंड प्रामाण्य प्राणापेक्षा प्रिय असा तुला सांभाळायचा आहे आणि गुरूंचं नाव मोठं करून भविष्यात हे असे अनेक गुरुदंड तुझ्या हातून लोकांना देण्यात यावे ही मी शुभेच्छा आणि शुभ आशीर्वाद देऊन तुझ्या हाती हे सुपूर्ती करतोय. ओम नमो आदेश, बड़े बाबा का आदेश, गुरु का आदेश, नाथ पंथ का आदेश. ओम चैतन्यम मच्छिंद्रनाथाय नमः. ओम चैतन्यम आदिनाथाय नमः. आदेश आदेश आदेश. हे मच्छिंद्रनाथ बाबा, हे नवनाथ महाराज, माझ्या शिष्याचं कल्याण करा, त्याची आध्यात्मिक उन्नती करा, त्याची सर्व दुर्मती हरून टाका, सर्व दुर्विचार हरून टाका, सद्विचार मनात येऊन माझ्या शिष्याचा आत्मकल्याणापर्यंतचा आत्मसाक्षात्कारांचा प्रवास लवकरच पूर्ण व्हावा हीच तुमच्या चरणी प्रार्थना. आदेश बडे बापू आदेश, गुरु को आदेश, नाथ.